विरोधी पक्षातल्या काँग्रेस पक्षानंही प्रचाराचा जोर धरलाय. पक्षाचे नेते राहुल गांधी आज ओदिशातल्या 4 मतदारसंघांमध्ये रॅली करतील. त्यांनी ओडिशाच्या केंद्रपाडा इथं प्रचारसभेला संबोधित केलं. दिल्ली आणि ओडिशामध्ये एकत्र निवडणुका होत आहेत. या दोन्ही राज्यात भाजपा आणि बिजू जनता दल पक्षानं काही उद्योगपतींचा लाभ करण्यासाठी जनतेवर अन्याय केल्याचा आरोप राहुल गांधी यांनी या दरम्यान केला आहे. या अन्यायाचा नाश करून न्याय स्थापन करण्यासाठी काँग्रेस येणार आहे, असा दावा त्यांनी केला. ओडिशामध्ये काँग्रेस सरकार आल्यास महिलांना 2000 रुपये प्रति महिना थेट त्यांच्या खात्यात जमा होतील, 3000 रुपये बेरोजगार युवकांच्या खात्यात जमा केले जातील, तसंच 200 युनिट वीज मोफत दिली जाईल, तर गॅस सिलिंडर 500 रुपयात दिला जाईल, शेतकऱ्यांच्या धान्याला प्रति क्विंटल 3000 रुपये दिले जातील, असं आश्वासन त्यांनी दिलं.
नवीन जी ने और नरेंद्र मोदी जी ने, अंकल जी ने 22 लोगों को अरबपति बनाया. अब हम करोड़ों लोगों को लाखपति बनाने जा रहे हैं. हजारों को नहीं, लाखों को नहीं, करोड़ों लोगों के बैंक अकाउंट में हम 1 लाख रुपए साल का डालने जा रहे हैं. मैं तो कहता हूं, मैं साफ कहता हूं, अगर आपने 10 साल अदानी को करोड़ों रुपए दिए तो हम अगले 10 साल करोड़ों लोगों को लाखों रुपए दे सकते हैं.
त्यानंतर कटक, जाजपूर आणि जगसिंहपूर इथंही ते सभा घेतील. भारतीय जनता पार्टी लोकशाहीचं अवमूल्यन करत असल्याचा आरोप काँग्रेस नेते अभिषेक मनू सिंघवी यांनी आज अहमदाबाद इथं एका पत्रकार परिषदेत केला. सुरत लोकसभा मतदारसंघात भाजपला मिळालेला विजय हे सरळ सरळ लोकशाही मूल्यांचं उल्लंघन आहे. भाजपा पैसे, यंत्रणा आणि मनुष्यबळ यांचा गैरवापर करत असल्याचं त्यांनी म्हटलंय. भाजपच्या एकूण 417 उमेदवारांपैकी 1/4 उमेदवार अलीकडेच पक्षांतर करून भाजपात आले आहेत, हे त्यांनी स्पष्ट केलं. समाजवादी पक्षाचे नेते अखिलेश यादव यांची आज संभल इथं प्रचारसभा झाली. लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या 2 टप्प्यांमध्ये उत्तर प्रदेशच्या मतदारांनी भाजपला चोख प्रत्युत्तर दिलं आहे, असं त्यांनी यावेळी सांगितलं.